अरे करो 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 करो. जिंदाबाद जिंदाबाद इन्कलाब जिंदाबाद जिंदाबाद.
आमच्या आंदोलनाची दखल घ्या, नाही तर आंदोलन सुरू राहील.
मग साहेबांनी काय केलं, 2 दिवसाची सुट्टी टाकली आणि साहेब ढुंगणाला पाय लावून पळून गेले.
शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत.
आज धर्मासाठी सगळे येतात, जातीसाठी सगळे येतात. तो हिंदू म्हणतो I love हा, मुसलमान म्हणतो I love तो, पण आम्ही सर्वांनी I love किसान म्हणायला पाहिजे.
कलेक्टर साहेब काय अजून आले नाही, पालकमंत्री साहेब काय अजून आले नाही.
यांना फक्त भांडवलदार पाहिजेत, यांना फक्त उद्योगपती पाहिजेत.
नाही, अजून सरकारतर्फे कोणीच नाही आलं.
जर 10 मिनिटात 15 मिनिटात रस्ता रोको संपवत आहे तर काय ही दडपशाहीचं हुकुमशाही का?
अरे तुमच्या ढुंगणाला पण शेवाळ आला असेल रे.
तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. तुमचा महिन्याचा पेमेंट 3 लाख रुपये आहे.
शेतकऱ्याकडे उरला फक्त शेतकरी आणि बाकी जनतेला धतुरा दिलाय, यांनी शेतकऱ्याला धतुरा दिलाय.
सरकारने याचं भान ठेवावं आणि एका आईसाठी आणि एक शेतकऱ्यांसाठी या सर्व मागण्या मान्य करायला पाहिजे.
आणि आम्ही मागतोय काय, ओला दुष्काळ जाहीर करा, एकरी 50,000 रुपयाची मदत जाहीर करा.
तर एक जिवंत लाश एक आई एक मुलाकडे क्या नजरेने बघत असेल?
काय सांगाल? तब्येत कशी आहे?
सरकारने आमच्या मागण्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं. शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
काय आता सध्या कोण कोण भेटायला आलं?
ॲडिशनल कलेक्टर साहेब आले होते. कलेक्टर साहेब काय अजून आले नाही, पालकमंत्री साहेब काय अजून आले नाही. त्यांना सांगितलं आपण आल्याशिवाय आम्ही उपचार घेणार नाही. शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत.
सध्या पालकमंत्री, आमदार कोणी भेटायला आले?
नाही, कोणीच नाही आलं.
काही त्यांनी सांगितलं असेल की सूचना वगैरे?
नाही, अजून सरकारतर्फे कोणीच नाही आलं.
सरकारला काय सांगाल आता, कारण की सरकार तर झोपेचं सोंग घेत आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी.
नाही, सरकारला काय सांगायचं आता, आम्ही आंदोलन करतोय, आमच्या आंदोलनाची दखल घ्या, नाही तर आंदोलन सुरू राहील.
आणि समजा जे आलेच नाही तर कशा पद्धतीने सुरू
नाही, असंच सुरू राहील अन्नत्याग आंदोलन.
काही उपचार वगैरे सध्या?
नाही, काहीच नाही. सरकारचे प्रतिनिधी आल्याशिवाय काहीच नाही.
तब्येत आता सध्या कशी आहे, काय सांगाल?
आता बरी आहे तब्येत.
मागच्या एक महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचं संकट कोसळलं. याच्यामध्ये सगळ्यात आधी नेस्तनाबूत झाला तो शेतकरी. पिकांपासून ते जमिनीपर्यंत सगळं वाहून गेलंय, जनावरं वाहून गेली. शेतकऱ्याकडे उरला फक्त शेतकरी, बाकी मागं काहीच उरलं नाही. या सरकारला माझी विनंती आहे, महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा. अरे तुमच्या ढुंगणाला पण शेवाळ आला असेल रे, तर तो तुम्हाला समजत नाही का पाऊस किती झालाय? काय समजायला काय म्हणतात ना, यांच्या मनामध्ये संवेदना नाही आहे साहेब.
यांच्या मनामध्ये शेतकऱ्यांबद्दल कसलीच कृतज्ञता नाहीये. या देशाला, या जगाला जगवणारा शेतकरी आहे, पण आज अशी वस्तुस्थिती आहे की यांना शेतकरी म्हणून कोणीच नकोय. यांना फक्त भांडवलदार पाहिजेत, यांना फक्त उद्योगपती पाहिजेत. पण हे खाणार काय आहेत उद्या भविष्यामध्ये? शेतकरी जर संपला तर काय उरणार आहे? मग पुढच्या 1-2 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये बघा तुम्ही शेतकरी आत्महत्या किती वाढतायत. त्याचं कारण फक्त शेतकऱ्यांवरती कोसळलेलं आसमानी संकट आहे. आणि आम्ही मागतोय काय? ओला दुष्काळ जाहीर करा, एकरी 50,000 रुपयाची मदत जाहीर करा, झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई द्या. यांनी नुकसान भरपाईच्या नावाखाली 51 रुपयाचं तोंडाला पानं पुसणारी मदत केली गुंट्यानं. हेक्टराला 8,500 रुपये तलाट्याने 60% नुकसान झालंय म्हणून दाखवलंय. काय राहणार त्याच्यामध्ये? काय घेणार शेतकरी? उद्या दिवाळी तोंडावरती आहे. शेतकऱ्याची स्वप्न काय असतात हो? शेतकरी शेतामध्ये पेरतो तेव्हा शेतकऱ्याची स्वप्न काय असतात? माझं कुटुंब जरा व्यवस्थित जगेल आणि माझ्या लेकरांना चांगलं शिक्षण भेटेल. पण कालच्या पावसामध्ये, कालच्या अतिवृष्टीमध्ये त्या शेतकऱ्याची दिवाळी पण वाहून गेली, लेकरांची स्वप्न पण वाहून गेली. उद्या लेकरांना कपडे घ्यायचं म्हणलं तरी तो शेतकरी बाप घेऊन देऊ शकत नाही, कारण की त्याच्यावर आधीच कर्जाचा डोंगर आहे. या सरकारने आधीच म्हणलंय आम्ही कर्जमाफी करू, आम्हाला मतदान द्या. यांना म्हणजे पाशवी बहुमत भेटलं आणि त्याचा आज हा परिणाम आहे. या महाराष्ट्रामध्ये गेंड्याची कातडी तरी अर्धा फुटाची असेल, त्याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या कातडीचे नेते बसलेत, त्यांनी स्वतःची घरं भरलेत आणि बाकी जनतेला धतुरा दिलाय, यांनी शेतकऱ्याला धतुरा दिलाय. माझी तुमच्या मार्फत सरकारला विनंती आहे, आता तरी जागे व्हा, शेतकऱ्यांना भरीव मदत करा. जर शेतकऱ्याने या शांततेचा भंग केला आणि शेतकरी जर उद्या आक्रमक झाला तर प्रत्येक शेतकऱ्याच्या हातामध्ये रुमणं असेल आणि ते रुमणं तुम्हाला सुजवायला नक्कीच तिथे येईल.
आता सध्या प्रशासन सुद्धा भेटीला आलेले नाहीये, कलेक्टर आलेले नाहीये असं.
काल कलेक्टर साहेबांचा फोन आला, कलेक्टर साहेब दरडावून सांगतायत की तुमचं सगळं सांगितलंय आम्ही वरी, तुम्ही आता उपोषण सोडा. मग सर मंगेश दादा म्हटले की तुम्ही या साहेब स्वतः आमच्या मागण्या तर ऐकून घ्या. तर साहेब म्हटले ते शक्य नाहीये. मग साहेबांनी काय केलं, 2 दिवसाची सुट्टी टाकली आणि साहेब डुंगणाला पाय लावून पळून गेले. साहेबांना शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाहीये. मगाशी तहसीलदार साहेब आले, मी फोन केल्यावरती साहेब आल्यानंतर साहेबांना एकच विनंती केली की दादा उपचार घ्यायला पण तयार नाहीयेत, तुम्ही इथं या, तुमच्या कलेक्टर साहेबांना बोलवा. तर साहेब म्हटले की आमचे कलेक्टर साहेब अतिसंवेदनशील आहेत, संवेदनशील आहेत. मग मी त्यांना प्रश्न विचारला की ते पळून का गेले मग, संवेदनशील आहेत तर? तर साहेब हसतायत. ही वस्तुस्थिती आहे. हे शेतकऱ्यांना दिलेले, हे शेतकऱ्यांच्या माथी मारलेलं संकट यांना ऐकून पण घ्यायचं नाहीये, शेतकऱ्यांच्या बाजूने यांना उभं पण राहायचं नाहीये. हे सगळे शेतकरी पुत्र आहेत, पण आज यांना गडगंज पगार भेटतोय जनतेच्या जीवावरती, म्हणून हे शेतकऱ्यांना विसरून गेलेत.
मंगेश दादांची तब्येत सध्या नाजूक आहे, तुमची काही?
दादांना मी विनंती केली उपचार घेण्यासाठी, पण दादा अडवून बसलेत की जिल्हाधिकारी आल्याशिवाय आम्ही उपचार घेणार नाही.
सरकारला काय इशारा देणार आता सर?
मी सरकारला हेच इशारा करतोय, दादांच्या केसाचं सोडा, दादांना काही व्हायच्या आधी सगळ्यात आधी माझ्या हातात रुमणं असेल आणि ते रुमणं तुम्हाला कधीच झेपणार नाही. तुमच्या मंत्रालयाची एक एक खुर्ची कुठं कुठं जाईल हे तुम्हाला समजणार नाही. हा शेतकरी म्हणून माझा इशारा आहे.
नमस्कार, मी अझर सय्यद, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती फुलंब्री. मागील 6 दिवसापासून आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक सन्माननीय Mangesh Sabale हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी विविध मागण्यांसाठी सिल्लोड तहसील कार्यालय येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आमची तुमच्या सर्वांच्या माध्यमातून एकच विनंती आहे की भारतीय लोकशाहीचा तुम्ही चौथा आधारस्तंभ आहात आणि तुमच्या माध्यमातून सरकारपर्यंत एकच विनंती करू इच्छितो की Mangesh Sabaleसारखा एक तरुण शेतकरी पुत्र तर या समाजासाठी, या शेतकऱ्यांसाठी एक होत असेल आणि ही लढाई महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची आहे. या लढाईचा आपण सर्वांनी एकत्र होण्याची गरज आहे. हा एकटा लढाई Mangesh Sabaleचा नाही, हा एकटा लढा तुमचा नाही, आमचा नाही, हे सर्वांनी एकत्रीकरणाची गरज आहे. काल इथे विविध प्रकारे विविध संघटनांनी निदर्शने केलेली आहे आणि आज सर्व पक्षीय, सर्व सिल्लोडवासियांच्या माध्यमातून, तालुक्याच्या माध्यमातून, फुलंब्री असेल, कन्नड असेल, भोकरदन असेल, या 4 तालुक्याच्या माध्यमातून इथं आज रास्ता रोको करण्यात आला. त्या रास्ता रोको करण्याचा उद्देश एकच होता की Mangesh Sabale जे मागण्या घेऊन बसलेले आहेत त्या मागण्यांसाठी त्यांची तब्येत आज खूप सारी खालावली आहे. आपण बघू शकता की एक जिवंत लाश एक आई एक मुलाकडे क्या नजरेने बघत असेल. आपल्या घरातही मुलगा असतो, आपल्या घरातही आई असते, पण एक आई एक मुलाकडे कोणत्या नजरेने बघत असेल की जिवंत लाश त्यांच्या समोर पडलेली आहे. याची सरकारने भान ठेवावी, सरकारने याचं भान ठेवावं आणि एका आईसाठी आणि एक शेतकऱ्यांसाठी या सर्व मागण्या मान्य करायला पाहिजे. या शेतकऱ्यांची मूळ मागणी काय आहे हो, की ज्या ज्या पद्धतीने हेक्टरी तुम्ही 8,000 रुपये देतात, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. तुमचा महिन्याचा पेमेंट 3 लाख रुपये आहे आणि तुम्ही हेक्टरी 8,000 रुपये देतात. हेक्टरी 50,000 रुपये ते 1 लाखाची मागणी झाली पाहिजे. ज्या शेतकऱ्यांची शेती वाहून गेली, तिथं माती वाहून गेली, त्यांना पुनर्वसनासाठी काय योजना केल्या हो तुम्ही? पुनर्वसनाच्या उपाययोजना काय केल्या याचीही माहिती तुम्ही देत नाही आहे. तहसीलदार हे तालुक्याचे दंडाधिकारी आहे, जिल्हाधिकारी फोनवर संपर्क साधतात. मग जिल्हाधिकारी आमच्यापासून नसतील तर मग आमच्या टॅक्सवर पेमेंट कशाला घेतात? जर जिल्हाधिकारी आमच्या टॅक्सवर पेमेंट घेत असतील तर आमच्यासाठी त्यांना 24 घंटे तत्पर असावं लागतं. या ठिकाणी जो रास्ता रोको केला त्यावेळेस ही चुकीची खूप मोठी बाब घडलेली आहे की ती परवानगी काढायला आम्ही पोलीस स्टेशनला होतो, मग 1 घंटा रास्ता रोको करायला काय प्रॉब्लेम होता? जर 1 घंटा रास्ता रोको झाला असता तर सर्वसामान्यांना न्याय मिळाला असता, गुन्हे आमच्यावर दाखल झाले असते ना, आम्ही परवानगी काढली होती. जर 10 मिनिटात 15 मिनिटात रास्ता रोको संपवत आहे तर काय दडपशाहीचं हुकुमशाही का? इथं ओला दुष्काळ करण्यासाठी इथं पागल बसले का सगळे? इथं ज्या महिला आमच्या माई भगिनी उन्हात येऊन बसला आणि तुम्ही 10 मिनिटं रास्ता रोको करू देता? पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की आम्हाला जेलमध्ये टाका, पण जर असं जर आंदोलन आम्हाला मोडीत करणार असेल तर आम्हाला भगतसिंग म्हणायला वेळ लागणार नाही. या माध्यमातून तुम्हाला इशारा देतो. आता उद्याचं आमचं अल्टिमेटम आहे सिल्लोड बंदसाठी, त्या माध्यमातून फुलंब्री तालुक्याला विनंती आहे, सिल्लोड तालुक्याला विनंती आहे, भोकरदन तालुक्याला विनंती आहे आणि कन्नड तालुक्याला विनंती आहे की हा लढा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा आहे.
हा एकटा सिल्लोड पुरता मर्यादित नाही. फुलंब्री तालुक्याचा एक सरपंच येऊन सिल्लोड तालुक्यासाठी बसतो आणि मराठवाड्याच्या महाराष्ट्राच्या मागण्या मागतो. आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, आपण गावागावात दौंडी पिटवावं, मंदिरमध्ये जावं, मस्जिदमध्ये जावं, सगळ्या नागरिकांना आव्हान करावं आणि इथे यावं. इथे येऊन Mangesh Sabaleला सहकार्य. आज धर्मासाठी सगळे येतात, जातीसाठी सगळे येतात. तो हिंदू म्हणतो I love हा, मुसलमान म्हणतो I love तो, पण आम्ही सर्वांनी I love किसान म्हणायला पाहिजे. किसानाच्या माध्यमातून आपण न्याय द्यायला पाहिजे. आपण सर्वांना विनंती की आपणही पत्रकार बंधू इथं आहात, आपणही सोशल मीडिया किंवा वृत्तपत्रांना विनंती करतो की जे काही आज पत्रकार बांधव आमच्यावर नाराज आहेत, आमची त्यांना विनंती आहे की आमच्याकडून काही चुका घडल्या असतील, पण आज नॅशनल लेवलचे पत्रकार इथं येत नाही, या घटना दाखवत नाही. आमदारांना दसऱ्याला गाडी घेतली, ती गाडी ते दाखवत आहे, पण आमचं पोरगं इथं मरायला आलं, त्याच्या नाकातून रक्त आलं, तरी तुमच्या सुटली का गाड्या घ्यायची? कधी आम्हाला मदत करणार आहात? कधी आमच्या मागण्या पूर्ण करणार आहात? इथे येऊन भाषण देणं आमचा उद्देश नाही, इथे येऊन रस्ता रोको करणे आमचा उद्देश नाही, इथे येऊन टर्ऱ्या मारणे आमचा उद्देश नाही. त्या माय भगिनी सण दसरा सोडून इथे या माय आमच्या मित्रासाठी आपण सर्व प्रिंट माध्यमांना विनंती आहे आणि लोक पत्रकार असतील, सकाळसारखे पत्रकार असतील, यांना सर्वांना विनंती आहे की आपण आम्हाला प्रसिद्धी द्यावी, सरकारपर्यंत आमच्या मागण्या पोहोचाव्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्या मागण्या पोहोचाव्या आणि आम्हाला कुठेतरी न्याय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.